कशी साईज आहे बघा शिंगड्याची, पूर्ण कवटान भरले.
धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार, Satish Mhatre Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. तर आज मी आलेलो आहे उघडीवर. माझ्या पाठीमागे बघा हा एरिया उघडीचा. तर भरपूर मच्छी भेटणार आहे तुम्हाला, मी व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार आहे. तर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आहात तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर आपल्या चॅनलला लाईक मात्र नक्कीच करा. तर चला कंटिन्यू करूया आपण. कशी साईज बघा चिंबोऱ्यांची, माझ्या चेहऱ्याचे इतकं मोठं. हा एक किलोचा आहे, हा पाऊण किलोचा आहे. बघा ही सुरुवात आहे फक्त. हा बोचकीला भेटलेली आहे. बघा कशी साईज बघा कशी आहे खरप्याची. हा पण खरप्याच आहे.
हा बघा कसा तगडा कुर्ला आहे, कुर्ला, ही कुर्ली आहे,
बघा साईज बघा चिंबोऱ्यांची.
कशी साईज आहे.
इथं सुरुवात आहे. थोड्या वेळात मच्छीचा खजानाच तुम्हाला दाखवतो. हे बघा,
या कोलब्यात सगळ्या बोसकीच्या आहेत. या बघा जाम बोसकीला कोलब्या पडतात. या बघा भुंगरा बोसकीच्या कोलब्यांचा.
तर मी आता जाल्यावर आलेलो आहे. जाल्यावर बघूया आपण. ही बघा, ही बघा बोईट मासा आहे. हे बघा दाखवतो बघा तुम्हाला. हा बघा बोईट मासा, जाल्यावर मच्छी आलेली आहे. मच्छी बघा अशी मच्छी. हे बघा, ही बघा मच्छी बघा, ही बघा जाल्यावरच बघा, ही बघा जाल्यात अडकलेली आहे. ही बघा, बोईट मासा आहे. तर आता आपण हाताने काढूया मच्छी. हे बघा, हे बघा, झाल्या. दुसरा हात घातला तरी इथं भरपूर बोईट आहेत. हे बघा, हे बघा, भरपूर मच्छी इथं. तर आता आपण चिखलावर किती मच्छी आहे बघूया. हे बघा, हे बघा चिखलावर, हे बघा वावशी आहे. चिखलावर आली बघ. तरी आता खड्ड्यामध्ये छोटासा खड्डा आहे, त्यामध्ये काय बघूया. हे बघ, हे कसली बोटात बघ, ही बघ, ही बघा साईज बघा, बोटांची साईज बघा. छान. तरी बघा मच्छी भेटलेली आहे मोठी जितारी. मासा बघा एक किलोच्या वर आहे. ही बघा माशांची साईज बघा, त्याच्या मोठ्यात खतरनाक काम केलेलं आहे. ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय.